हॅलो एव्हरीवन, तर इकडे वाजले सकाळचे 7:30, 7:45 वाजत आले. चहा वगैरे घेतला आणि त्यानंतर मी डायरेक्ट पाऊच काढले मेहंदीचे. आणि ही मेघाची मेहंदी आहे हर्बल आणि ब्राऊन कलर आहे हा, डार्क ब्राऊन कलर. तर यामध्ये ना फेंट ब्राऊन पण मिळतो आणि एका पाऊचमध्ये 3 पाऊच निघतात छोटे छोटे. तर त्या तिघं पाऊचमधल्या ज्या मेहंदी आहेत ना त्यांचा थोडा वेगवेगळा कलर आहे आणि त्यांचं ते तसं कॉम्बिनेशन असेल काहीतरी, त्यामुळे कलर येत असेल ब्राऊन. त्यामध्ये मी दही घातले आज. बऱ्याच वेळा मी अंड पण घालत असते, पण दोघं काही एकत्र घालत नाही. कधीतरी दही घालते, कधीतरी अंड घालते. प्रत्येक वेळी लावताना वेगवेगळं. कधीतरी मग चहाचं उकळलेलं पाणी ते घालत असते कंडिशनर होण्यासाठी आणि असं मी घालत असते. पण आज मी दही घालणार आहे. त्यामध्ये थोडं थोडं पाणी करत आपल्याला गुठळ्या नको पडायला असं व्यवस्थित त्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आणि खूप जास्त पातळही नाही, खूप जास्त घट्टही नाही असं करायचं आहे, म्हणजे लावताना ते खाली पडलं नाही पाहिजे, व्यवस्थित केसांना लागतं. तर अशा प्रकारे एवढं मी केलेलं आहे आणि लावून घेतलं केसांना. लावताना काही दाखवलं नाही आणि असा काही आंबाडा केलेला आहे, म्हणजे 1 तास 1.5 तास जेवढं काही आपल्याला ठेवायचं आहे तर छान व्यवस्थित राहतो तो. आणि मग बाकीची कामही आपल्याला करता येतात. म्हटलं चला आता 1 तास होईपर्यंत चला म्हटलं स्वयंपाक वगैरे करून घेऊया. तर आज रविवार आहे आणि आज आमच्याकडे काही नॉनव्हेज वगैरेचा बेत नव्हता. तर अहो म्हटले कर काहीतरी, तर म्हटलं चला दाल मेथी करूया म्हटलं. तर मेथीची भाजी मी आणली की लागलीच करून टाकते, पण ह्यावेळेस काय झालं की दुसरी अजून एक पालेभाजी असल्यामुळे मग मेथी राहिलीच माझी. मग मी काय करते, असं मिठाचं पाण्यामध्ये तिला ना थोडा वेळ राहू देते, म्हणजे कमीत कमी 20 मिनिटं. मग ती छान अशी टवटवीत होऊन जाते आणि त्यानंतर मग आपण करू शकतो. तर इकडे आता मी मूग डाळ घेतलेली आहे, जी हिरवी मूग डाळ असते ना ती घेतली थोडीशी, म्हणजे 2 चमचे आणि 3-4 चमचे मी तुरीची डाळ घेतली. आता ती डाळ वगैरे भिजत होती तोपर्यंत मी केस धुवून आले, कारण 1 तास झाला होता. खूप जास्त वेळ पण काही ठेवत नाही मी. डार्क ब्राऊन कलर येतो त्यामुळे 1 तास भरपूर होतो. आणि म्हटलं चला आधी स्वयंपाक करून घेऊया, कारण मग त्याचं पाणी वगैरे गळतं. मग त्यापेक्षा केसांना मी असं गुंडाळून घेतलं होतं. आणि नेहमीचा जो टॉवेल आहे ना तो काही मी लावला नाही, कारण कलर वगैरे लागला तर खराब होतो. म्हणून मग हे जुनं जे टॉप आहे ना माझं ब्लॅक कलरचं तेच मी बांधून घेतलं होतं केसांना. आणि म्हटलं चला आता इकडे की नाही डाळ टाकली आहे, मेथी टाकली चिरून मी, आणि त्यामध्ये एक मिरची टाकली, टोमॅटो टाकलाय, कांदा टाकलाय, हळद आणि मीठ घालून आपल्याला ते 2 ते 3 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. आणि आज रविवार असल्यामुळे मग मुलांचंही निवांत चाललं होतं. राची झाली होती आंघोळ आणि आता तुम्हाला सांगायला आलं होतं की मी आता अभ्यासाला बसतो. म्हटलं ठीक आहे, मग स्वयंपाक झाला की बोलवते म्हटलं तुला, कारण नाश्ता वगैरे करून दिला होता त्यांना. नाश्ता करून मग निवांत होते सगळेजण. म्हटलं चला इकडे आता आपला स्वयंपाक होईल तोपर्यंत त्याचा अभ्यासही होईल म्हटलं तिकडे. त्यानंतर आता जिरे मोहरी अशी फोडणी द्यायची तेल घालून. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे लसूण कोथिंबीरची पेस्ट घातली मी, 2 तमालपत्र घातले, त्यानंतर सुक्या मिरच्या घातल्या 3, आणि त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे कढीपत्ता आणि थोडं हिंग घातलंय.
ते छान फोडणी बसली त्याला की त्यामध्ये आपल्याला घालायची हळद आणि लाल तिखट घालायचं आहे. आता लाल मिरच्या काही एवढ्या तिखट नाही आहेत त्या, आणि जी हिरवी मिरची घातली होती आपण शिजवताना ती पण काही एवढी तिखट नाही आहे, म्हणून मग एक चमचाभर तिखट घातलंय मी. थोडासा काळा मसाला घातलाय, अगदी थोडासा अर्धा चमचा. आणि छान फोडणी बसली की त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे डाळ, शिजलेली डाळ मेथी. आता मेथी काही जण याच्यात पण शिजवतात, मी कुकरमध्येच टाकून देत असते, छान शिजून जाते आणि मस्त अशी एकजीव होऊन जाते, छान टेस्ट येतो आणि भातावर ते एकच नंबर लागते. म्हटलं चला मग डाळ मेथीला फोडणी दिली, आपल्या आवडीनुसार आपण तिला पातळ किंवा अशीच मग ग्रेव्हीसारखी आपण खाऊ शकतो. तर थोडंसं पाणी घातलं, उकळी घेतली छान आणि मस्त आपली ही डाळ मेथी रेडी झालेली आता. आणि गरम गरमच मग सगळ्यांना जेवायला दिलं. त्यानंतर म्हटलं चला आता केस वगैरे वाळून घेऊया म्हटलं. इकडे आता बघा केसांना कलर इतका छान आलाय ना. आता हे थोडे ओले आहेत म्हणून एवढं तुम्हाला कळून येणार, पण जेव्हा केस सुकतात ना त्यावेळेस डार्क ब्राऊन कलर दिसतो. म्हणजे ब्लॅक लावण्यापेक्षा ब्लॅक खूप डार्क होऊन जातो आणि अगदी म्हणजे माझे केस काही पांढरे वगैरे नाही आहेत, त्यामुळे म्हटलं चला आता माझं जेवण राहिलं होतं, म्हटलं चला ते उरकून घेऊया आणि मग जेवण केलं मी. आता म्हटलं जेवण झाल्यानंतर मग इतर कामं, तर इकडे माठ वगैरे मला स्वच्छ करून घ्यायचा होता. सकाळीच करायचं होतं, पण सकाळी माझं मेहंदी लावायचं काम वाढलं आणि थोडेसे केस थोडे मोठे असल्यामुळे की नाही वेळ लागतो बराचसा, म्हणजे जवळजवळ अर्धा पाऊण तास सहज जातो व्यवस्थित लावायची म्हटली तर, कारण मी काही सारखे सारखे मेहंदी लावत नाही. जवळजवळ आता मी 7 ते 8 महिन्यानंतर लावते. कारण त्याचं कसं आहे ना की माझे केस ना खूप असे लांब आहे आणि त्यामुळे लावायला ना फार हात दुखतात आणि कंटाळा येतो मग ते लावायला, <laughs> म्हणून मग मी काही सारखी लावत नाही. ज्यावेळेस असं वाटतात नाही की एखाद दोन केस पांढरा व्हायला लागलाय किंवा ब्राऊन झालाय, तर मग त्यावेळेस मी म्हणजे असा सोनेरी कलर येतो बघा केसांना, तसे काही वाटलं ना त्यावेळेस मग मी लावून घेत असते. मग चला तिकडे आता क्लिनिंग केली सगळी, किचन ओटा वगैरे, आणि त्यानंतर मग बाल्कनीत बसले थोडा वेळ आणि तिथे बसून मग मला एडिटिंग वगैरे करायची होती. तर इकडे आता काम पण चाललंय आमच्या इथे, तर थोडे थोडे आवाज तुम्हाला येतच असतील ज्यावेळेस मी व्हॉइस ओव्हर करते, कारण कंटिन्यू काम चालतं आणि कुठल्याही रूममध्ये बसले तरी आवाज तेवढाच येतो, तर थोडंसं ते इग्नोर करा. त्यानंतर मग इकडे बसून थोडीशी एडिटिंग केली आणि त्यानंतर म्हटलं चला आता हे जे गव्हाची गोणी होती ना ती रिकामी झालेली होती, म्हटलं चला त्याचंच काहीतरी शिवून टाकूया म्हटलं. तर इकडे माझ्याकडे हे कापडं पण पडलेले होते जुने आणि तेच आता वरून लावून छान कलरफुल होते, तर म्हटलं चला याचं काहीतरी शिवून टाकूया. तर मग त्या मापाने आता कट करून घेते. त्यानंतर अस्तरसाठी पण एक आतमधले वेगळ्या रंगाचे कापड होते, पण आतमध्ये काही दिसणार नाही म्हटलं. तर मग ह्या अशा गोण्या असतात ना त्या फेकून देण्यापेक्षा आपल्याला रियूज करता येतात आणि खूप छान मजबूत अगदी टिकाऊ वस्तू त्यापासून बनते. बरेच दिवस आपल्याला आपण ते वापरू शकतो आणि रियूज पण होऊन जातो. तर इकडे आता मी दोन भागामध्ये कट करून घेतलेले, एक वरचा भाग कट केला, त्यानंतर खालचा एक भाग कट केला. आणि आता बराचसा उशीर झाला होता, तसं 5:30 वाजले होते. तर म्हटलं चला जेवढं होईल तेवढं करून टाकूया म्हटलं, आणि झालंच शिवून तर चांगलीच गोष्ट आहे, पण कटिंगलाच बराचसा वेळ जातो आपला आणि त्यानंतर मग शिवायला. तर इकडे आता हे कट करून घेतले दोन पार्ट आणि त्यानंतर मग हा जो कापड आहे ना तर याच्यात पण आजूबाजूला लावण्यासाठी हे जे उरलेलं आहे ना आता गोणीचं, तर तेवढा तो मी कापून घेणार आहे तुकडा आणि त्यानंतर त्याच्यातनं पण दोन असे अस्तर आणि वरचा एक भाग असं कट करून घेणार आहे. त्यानंतर आता बराचसा वेळ झाला होता आणि आहो म्हटले की मी आता सकाळी काही नॉनव्हेज खाल्लं नाही, मग संध्याकाळी मी काहीतरी घेऊन येतो. म्हटलं ठीक आहे. मग लागलीच ते घेऊन आले आणि मग काही राहिलंच ते अर्धं माझं काम. आता उद्या करेल आणि काय शिवलं दाखवेलच तुम्हाला व्हिडिओमध्ये उद्याच्या. तर इकडे आता म्हटलं चला एक दोन डबे पण मी घासून ठेवले होते, ते वाळले होते. म्हटलं चला किचन ओट्यावरचं सामान त्यामध्ये लावून देऊया आता आणि ते पण जागच्या जागी ठेवून देऊया म्हटलं. त्यानंतर त्यांनी मग पुदिना वगैरे पण आणला होता, पुदिन्याची चटणी वगैरे करायचं असं काहीतरी बेत चालला होता आणि मटण आणलं होतं, कारण आम्हाला करायचं होतं आज मटण पुलाव. संडे म्हटलं ना की आता दुपारी नाही झालं तर रात्री तर झालंच पाहिजे असं आमचं असतं. म्हटलं ठीक आहे. मग स्वयंपाकाची वेळ लागलीच होऊन जाते, 2-3 तास लागलीच संध्याकाळचे निघून जातात. तर इकडे आता पुदिना वगैरे आणला होता, म्हटलं निवडून ठेवूया. पण म्हटलं त्याआधी वाटण वगैरे तयार करते, पुलाव करायचा आहे तर बाकीचं मग नंतर करता येईल म्हटलं. तर माझं आता तिकडे इकडे तेच चाललेलं होतं. लिंब वगैरे पण आणलेली होती आणि ती ना डब्यात जर का ठेवली ना तर अशी ओलसर होतात, म्हणून मग मी कॅरी बॅगमध्येच ठेवते आणि मग डब्यात ठेवून देते. तर इकडे आता म्हटलं आधी मटण स्वच्छ धुवून घेतलं, त्यानंतर मग कांदा घातला, त्यानंतर तमालपत्र घातली, जिरे घातलं आणि हळद घातली, फोडणी दिली त्याला आणि त्यामध्ये मीठ घालायचं आहे आपल्याला आणि मग मटण घालायचं आहे. तर आता मग आमचं असं ठरलं की चटणी करण्यापेक्षा आपण पुदिना डायरेक्ट फोडणीला घालूया, म्हणजे आता जे मटण शिजायला टाकते ना त्यामध्येच पुदिना घालायचा होता. तर याच्या शिट्ट्या घेऊन घेते मी, 2 शिट्ट्या घ्यायच्या म्हणजे मग मटण छान शिजतं, कारण मटण असं डायरेक्ट पुलावमध्ये घातलं ना ते एवढं काही शिजत नाही ते व्यवस्थित. तर तेच घालायचं होतं आणि मी इकडे ना आता पुदिनाच विसरले होते टाकायला, तर पुन्हा मग झाकण लागलेच लावलं होतं म्हणून लगेच उघडलं मी आणि पुदिना कट करून धुवून टाकला मग त्यामध्ये. त्यानंतर आपल्याला 2 शिट्ट्या घ्यायच्या आहेत त्याच्या आणि मग मटण चांगलं शिजलं की त्यानंतर मग काळं वाटण तयार करायचं आपल्याला. कांदा, खोबऱ्याचं, लसूण, आलं, त्यानंतर धनेपूड आणि हिंग असं सगळं त्यामध्ये घालायचं आणि ते वाटण तयार करायचं. त्यामध्ये काळा मसाला, त्यानंतर लाल तिखट आणि मग मटण टाकलं त्यामध्ये आणि जे सूप असतं ना तेच मी टाकलं होतं. तर इकडे आता 3 शिट्ट्या घेतल्या की झाला आपला पुलाव रेडी. त्यानंतर आता हे छाया कार्टमधून जे मी आणले होते ना वाळवणाचे पदार्थ, तेच आज तळून बघायला सांगितलं होतं आहोंनी की बघूया तरी कसे आहेत असं. म्हटलं ठीक आहे. आणि तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा, लॉंग व्हिडिओ अपलोड केला आहे मी, भरपूर अशा वस्तू तिथनं मागवल्या आहेत. तर म्हटलं बघूया. आता मसाला वगैरे तर छान होता, त्यातलाच आम्ही काळा मसाला घातला आहे बरं का पुलावमध्ये, तर त्याची पण टेस्ट समजेल म्हटलं. तर इकडे आता मी वेफर्स तळून घेते आधी, कारण सुरुवातीलाच तेल कसं जास्त काही गरम नसतं, थोडंसं म्हणजे कमी त्याला ताव असतो, त्यामुळे मग त्यामध्ये वेफर्स तळत नाही. मग ते तळून घेतले तर छान फुलले वगैरे, तुम्ही पण बघू शकता व्हिडिओमध्ये. आणि त्यानंतर मग पापड साबुदाण्याचे, नंतर साबुदाण्याचे जे गोळे होते म्हणजे वडे म्हणूया आपण त्याला, तर ते पण मला तळून बघायचे होते.
आणि ते सगळं आता तळून घेते आणि सांगतेच तुम्हाला कसे झालेत ते. तर म्हणजे असे सगळे फुलत वगैरे होते छान, तर चांगलं वाटत होतं. म्हटलं चला टेस्ट पण करून बघता येतील आणि सगळं थोडं थोडं तळून बघूया म्हटलं. तरी सगळेच प्रकार मी काही घेतले नाही, 2-3 अजून राहिले होते, कारण तेलकट खूप जास्त होईल म्हटलं आणि हे खाऊनच जर का पोट भरलं तर मग पुलाव कोण खाणार आहे माझा, म्हणून मग मी काही जास्त तळले नाही, फक्त सगळ्यांना थोडे थोडे टेस्टिंग पुरता होईल एवढंच मी तळलं होतं. तर इकडे आता ते वडे आपण टाकलेले आहेत आणि ते पण छान असे फुलले होते. गरम तेल करायचं अगदी कडकडीत आणि मगच टाकायचे, म्हणजे मग छान फुलतात आणि आतून पूर्ण म्हणजे हे होतात, ते फ्राय होऊन जातात, तर छान असे खुसखुशीत लागतात मग. तर सगळं आता तळून घेते मी. हे वडे वगैरे तळून घेतले. त्यानंतर नागली आणि गहू तांदळाचा एक पापड असा तेही तळून घेणार होती. त्यानंतर बिबडी होती, सॉरी नागलीचा पापड तळला आणि बिबडी तळली. गहू तांदूळाचा काही मी काढला नाही, कारण म्हटलं जाऊ दे सगळे मग ते साधळतात ना परत, म्हणून म्हटलं नको. तर इकडे आता बघा हा नागलीचा पापड आहे आणि खूप छान फुलला आहे अगदी कढईभर, तर तो पण छान होता. आणि बाकीचे पदार्थही म्हटलं खाऊन बघायला लागतील, तर आता तळून घेते आधी सगळे आणि त्यानंतर मग खाऊन बघेल. इकडे आता पुलाव पण मस्त रेडी झालेला होता आणि म्हटलं चला हे पापड वगैरे ट्राय करून बघूया म्हटलं. तर पापड खाऊन बघितले, सगळ्या पदार्थांमध्ये मीठ कमी आहे. कमी म्हणण्यापेक्षा मुद्दामच कमी घातलं असेल किंवा काही जणांना खारट जास्त चालत नाही, त्यामुळे असू शकतं. पण बाकी टेस्ट वगैरे छान आहे, छान फुलले होते पापड, तुम्ही बघितलं. तुम्हाला मागवायचे असेल तर मागवू शकता तुम्ही छाया कार्टमधून. आणि चला आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. आता आम्ही जेवण करतो आणि असेच व्हिडिओ बघत राहायचा. व्हिडिओ थोडा पण आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओ तोपर्यंत बाय.